Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आत्ता साडेपाच वाजले आहे. मी योगा करता चालली आहे. सकाळीच उठली आहे पाचला दहा मिनटं कमी असताना झाडू पोचा वगैरे करून झाली आहे. चला आता रुहीला पण शाळेत जावं लागते आठ वाजता. चला आता माझा पहिला दिवस आहे आज पंधरा दिवसानंतर. अले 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 मी आले की डॉग पूर्ण जवळ येतात ते दोन तिन्ही. त्यांना वाटतं की काही खायला आणलं की काय बा म्हणून. पंधरा दिवसानंतर आलेली आहो मी आज योगाकरिता, कारण अमरावतीला असल्यामुळं मी तिथे काहीच करू शकली नाही. सकाळी थोडी मॉर्निंग वॉकला जात होती फक्त. चला आता मॅडम यायच्याच आहे. तिथे अमरावतीला माझी तब्येत पण ठीक नव्हती, औषधी वगैरे भरपूर घेतलेले आहे. डॉक्टरांची ट्रीटमेंट चांगली केली यावेळेस मी, तर थोडं आता बरं वाटत आहे. शुगरमुळं खूप त्रास होऊन राहिले आहे, पण आता काय नाईलाज आहे बिमारीला. येत असेल नसते आता तर व्हॉट्सअप मी प मग उठल्याबरोबरच पाहिलं.
येतच आज खुला आहे ना, येतच.
हां, काल पाऊस होता का सकाळी सकाळी?
खुला. हो.
अमरावतीला तर कंटिन्यू पाऊस होता.
काल पाऊस आला तर मग वापस थोडस दहा पंधरा मिनिटातच गेलं.
हो का? अमरावतीला काल जा रे जा जा आता.
हे कुत्र्यांचा वास येते.
चला मला योगा करू द्या, चल जा. कारण मग एक
पावसाने पण बघावं लागते.
फ्रेंड्स, आज रुहीच्या आजोबाचा आणि माझ्या मिस्टरांचा बर्थडे आहे. बघा मी हा केक बनवला आहे, ब्लॅक फॉरेस्ट केक. आज त्यांचा बर्थडे आहे, ड्युटीवर गेलेले आहे. सायंकाळी परत आल्यानंतर आम्ही केक कापूया. बघा रुहीच्या आजोबाचा बर्थडे आहे. चला चला केक आणते आता. आता केक आणले. ए थांब, खायचं नसते रो, बाबाचा बर्थडे आहे. चला आता केक आणलेला आहे. आता बघा आरतीचे ताट काढलेलं आहे. रुही आधी बसलेली आहे. रुजानं कपडे घाल ना दुसरे, हेच कपडे घालून चालते का तू? घाणेरड्या ना, जा ना, जा लवकर, जा मा जा, घे ना.
काढू का?
आडवा आडवा.
टोपी गिपी नाही पाहिजे काय? तिला लाव, तिला लाव. आता एकच टिका. हां, thank you. कुठे कुठे लावला बा टिका? बाईले वळव, बाईले वळव. Thank you. तोंडात बोट रे, मग अखेर ते आपलं पद्धत नाही बरी.
चला आता केक वगैरे कापला आहे रुहीच्या आजोबांनी.
थोडंसं
केक वगैरे चालू आहे आता. स्वप्नील चारत आहे त्यांना.
उठता ना.
आता हे बनते ना घरी, आता इच्छा नाही होत.
काय केक इच्छा नाही होत, खरंच नाही, घरी बनवलेला राहते. तुला चष्मा लागला? किती झाली का फ्रेम? मस्त दिसत आहे फ्रेम पूर्ण मिळून का?
आठशे.
हा, काहून चेहऱ्याला मोठा नाही झाला का?
छान झालं, छान दिसत आहे.
का हम्म.
नाही, तेवढाच पाहिजे. आता तेच चालून राहील. तिला खायला वेळ होईल ना.
खाऊ दे.
चला चला आता
आता एक वर्ड.
हा हा
आता केक वगैरे कापलेला आहे रुहीच्या आजोबांनी.
ए,
नेऊन ठेवून द्या.
दिलीप देतो.
कुठं नाही अहो, चांगलं डिझाईन नाही काय सांगितलं कोण नाही.
हा,
सामान नव्हतं, सकाळी निघून चालले गेले तुम्ही. सामान आणायचं होतं केकचं ना.
हा, दे दे.
अरे रू
पाणी घे, पाणी दे. खाना
रू चला आता केक वगैरे कापला, आता आम्ही बाहेर जात आहो. रुही चलते ना तो? चला मग, चला लवकर लवकर
नाही येत, नाही येत.
चला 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 चला.
चला चला लवकर चला, मग वेळ होत आहे, नऊ वाजत आहे. चला रुही, आम्ही आता डोसा खायला आलो आहो. रू हाय. हा, यमी डोसा यम्मी. चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज हाय, गुड नाईट म्हणा.
Good night.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.